Gramastha live मध्ये आपलं स्वागत. मी किसन जोर्वेकर, संपादक, gramastha live. आज ज्या परिसरात मी उभा आहे, आपण सर्वजण उभे आहे, तो परिसर पीर मुसा कादरी बाबाचा परिसर आहे. हा एक ऐतिहासिक दर्गा आहे. या ठिकाणी दरवर्षी जो उरूस भरतो त्या उरुसाला जवळपास 3 दिवसात देशभरातून आणि प्रामुख्याने महाराष्ट्रातल्या प्रमुख जिल्ह्यातून लोक या ठिकाणी भाविक येतात. परंतु भाविकांची संख्या लक्षात घेतल्यानंतर ज्या सुविधा या ठिकाणी द्यायला पाहिजे त्या कोणत्याही सुविधा या ठिकाणी दिल्या जात नाही. मी गेल्या 25-30 वर्षापासून हा उरूस पाहतो, उरुसाचं व्यवस्थापन पाहतो, परंतु ज्या पद्धतीनं भाविकांची सोय या ठिकाणी केली गेली पाहिजे ती सोय या ठिकाणी केली जात नाही. मला जी काही माहिती मिळालेली आहे त्या माहितीनुसार चाळीसगाव नगरपालिकेला या पवित्र जागेच्या विकासासाठी, इतर सुविधांसाठी कोट्यवधी रुपयाचा निधी त्या ठिकाणी सरकारकडून येतो, परंतु मिळालेल्या निधीतून या ठिकाणी नगरपालिका काही खर्च करते, काही सुविधा देते असं मला वाटत नाही. या ठिकाणी एवढ्या मोठ्या परिसरामध्ये आज लाखोच्या संख्येने भाविक या ठिकाणी येणार. या ठिकाणी वर्षानुवर्ष अनेक भाविक या ठिकाणी थांबलेले आहेत. खरं म्हणजे या दर्ग्यामध्ये जे भाविक येतात त्यांना 40 दिवसापेक्षा अधिक वेळ किंवा अधिक दिवस त्या ठिकाणी थांबता येत नाही, परंतु 40-40 वर्ष झालेले अनेक भाविक या ठिकाणी थांबलेले आहेत. या ठिकाणी मी आतमध्ये जेव्हा गेलो त्या ठिकाणी मी पाहिलं की महिलांसाठी कोणती त्या ठिकाणी स्नानगृहाची सोय नाही, जी आहे ती अत्यंत तुटपुंजी आहे. त्या ठिकाणी महिला आणि पुरुष देखील त्या ठिकाणी आंघोळ करतात. खरं म्हणजे महिलांसाठी स्वतंत्र त्या ठिकाणी शौचालयाची व्यवस्था पाहिजे, स्नानगृहाची व्यवस्था पाहिजे, ती देखील नाही. पिण्याच्या पाण्याच्या संदर्भातला प्रश्न मी विचारला, पाणी बऱ्यापैकी आहे परंतु पाहिजे त्या प्रमाणामध्ये इथं त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची देखील सुविधा नाही. आजूबाजूच्या परिसरात मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालेलं आहे. या ठिकाणी खरं म्हणजे पवित्र क्षेत्र आहे, या परिसरात कुठेही अवैध धंदे चालायला नको, परंतु या ठिकाणी अनेक गुन्हेगार येतात, थांबतात, आश्रय घेतात, अनेक प्रकारचे अवैध धंदे या बाजूला सुरू अतिक्रमण झालेलं आहे. या सगळ्या गोष्टीच्या पार्श्वभूमीवर मी नगरपालिकेच्या व्यवस्थापनाला, मुख्याधिकाऱ्यांना असं सांगेल की आपण आता 15, कधी उद्यापासून आहे ना, 14, 15, 16 3 दिवस उरूस चालणार आहे. या 3 दिवसामध्ये जवळपास 4 ते 5 लाख भाविक या ठिकाणी येणार आहेत. त्या दृष्टीने मी जेव्हा पाहिलं, काही सुविधा या ठिकाणी नाही. या ठिकाणी नगरपालिकेचे कर्मचारी मला दिसले, परंतु सार्वजनिक शौचालयाची व्यवस्था नाही, पार्किंगची व्यवस्था नाही. आज या ठिकाणी PI साहेब येऊन गेले, परंतु प्रांताधिकाऱ्यांनी आणि तहसीलदारांनी देखील आतापर्यंत या ठिकाणी भेट दिलेली नाही. मला या ठिकाणचे जे काही ट्रस्टी आहेत, मला त्यांना सांगायचंय की आपण ट्रस्टी म्हणून गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी काम करता. म्हणजे काम करत असताना या परिसराची त्या ठिकाणी सुविधा का निर्माण झाल्या नाही? जागतिक कीर्तीचं हे स्थान आहे, देशभर हे स्थान प्रसिद्ध आहे. लाखोनी भाविक ज्या श्रद्धेने या ठिकाणी येतात, त्या श्रद्धेचं इथं कुठेही मोल नाही. मला हे सांगायचं का तुम्ही तुमचं काय व्यक्तिगत असेल ते बाजूला त्या ठिकाणी ठेवून हे जे काही नदीपात्र इथून गेलेलं आहे, आज त्या नदीपात्रामध्ये घाणीचं पूर्ण साम्राज्य आहे. पलीकडचा परिसर पाहिला, त्या बाजूने घाणीचं साम्राज्य आहे. येणारी जागा देखील पाहिजे त्या प्रमाणात नाही. इथं पाळणे वगैरे या ठिकाणी आले, त्या संदर्भातली काही सिक्युरिटी आहे का? त्याबाबत नगरपालिकेने परवानगी घेताना त्यांच्याकडून काही सिक्युरिटी घेतली का? उद्या काही ऍक्सिडेंट झाला, काही झाला तर त्याची जबाबदारी कोणावर आहे? या ठिकाणी ज्या ट्रस्टी आहे त्यांनी या संदर्भात त्यांच्याकडून परमिशन घेतलेलं आहे का? या सगळ्या गोष्टीच्या पार्श्वभूमीवर मला हे सांगायचं आहे की या ठिकाणी कुणालाही दोष न देता तुम्ही या ठिकाणचे विश्वस्त आहात. या दर्ग्याची जी पावित्र्यता आहे ती टिकली पाहिजे, भाविकांना न्याय मिळाला पाहिजे, भाविकांना सुविधा मिळाल्या पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आपण या ठिकाणी काळजी घेतली पाहिजे. येत्या 3 दिवसामध्ये या ठिकाणी सर्व सुविधा, खरं म्हणजे उरूस उद्यापासून सुरू होतो आणि आतापर्यंत कोणतीच सुविधा नाही, काही सुविधा नाही, कोणती संरक्षणाची नाही, कोणती पार्किंगची व्यवस्था नाही, सार्वजनिक बाथरूमची, संडासची व्यवस्था नाही. आणि म्हणून ही जी काही नगरपालिकेची कार्यक्षमता आहे, वीज मंडळाच्या अधिकाऱ्यांनी देखील इकडे लक्ष दिलं पाहिजे. या सगळ्या पार्श्वभूमीवर मला हे सांगायचं आहे की हा दर्गा, या दर्ग्याचा परिसर पवित्र कसा राहील, भाविकांना कसा न्याय मिळेल, त्या दृष्टिकोनातून ट्रस्टींनी जे काही गुन्हे असतील, तुम्हाला आमदार साहेबांनी 5 कोटीचा निधी या ठिकाणी देऊ केलेला आहे, तो निधी आपण का घेत नाही? कारण काय? या मागच्या कारणाचा खुलासा तुम्ही करा. आमदार साहेब जर पैसे द्यायला या ठिकाणी तयार आहेत, मग तुम्ही पैसे का घेत नाही? या मागचा तुमचा हेतू आणि स्वार्थ काय आहे? आणि म्हणून आमदार साहेबांना मला विनंती आहे की जी काही मक्तेदारी असेल, दादागिरी असेल, ती मोडून काढा आणि या परिसराच्या विकासासाठी आपण आपल्या पातळीवर कणखर भूमिका घेऊन या दर्ग्याचा विकास झाला पाहिजे, भाविकांना सर्व सुविधा त्या ठिकाणी मिळाल्या पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आपण आपला निधी द्या आणि शासना नगरपालिकेला देखील वॉर्निंग द्या की हा परिसरात डेव्हलप झाला पाहिजे. पोलिसांना सुद्धा सांगा की परिसरात कुठे अवैध धंदे चालणार नाही, याची आपण काळजी घ्या.